नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. राज्यसेवा मुख्य परीक्षेचे शेवटचे पस्तीस छत्तीस दिवस बाकी आहे आणि हे पस्तीस छत्तीस दिवस कोणतीही परीक्षा घेतली ना खूप महत्त्वाचे असतात. रिव्हिजन काळ असतो हा पूर्णपणे आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेचा हा शेवटचा ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट आहे. बरेच सारे विद्यार्थी असे आहे की जे सात आठ वर्षापासून अभ्यास करताय राज्यसेवाचा पर्टिक्युलरली आणि त्यांनी खूप मेन्स दिलेले आहे, म्हणजे काही काहींनी तीन तीन चार चार मेन्स दिलेले आहे, असे पण मुलं आहे आणि ते आता फायनल पोस्टसाठी लढत आहे. आणि बरेच विद्यार्थी असे आहे बरं का ज्यांना ही मेंटॅलिटी नाही का आता ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न नंतर डिस्क्रिप्टिव्ह करण्याची इच्छाशक्ती पण नाही आणि त्याला वेळ पण लागेल तो त्या गोष्टी अडॉप्ट करण्यासाठी. त्याच्यामुळे हा जो अटेम्प्ट असणार हा खूप क्रुशियल आहे खूप विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, तर ह्या हा जो राज्यसेवेचा अटेम्प्ट आहे किंवा हा जो शेवटचा अटेम्प्ट आहे याच्यामध्ये जो हा सब्जेक्ट आहे H R H R D हा गेम चेंजर असतो, हा खूप डिसाइडिंग फॅक्टर असतो आपल्या रिझल्टमधला. कारण हा या सब्जेक्टचा जर तुम्ही मागचे रिझल्ट बघितले आणि टॉपरचे स्कोर जर बघितले ना, त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट दिसेल की जे टॉपर आहे ज्यांना चांगले मार्क्स आले किंवा पहिल्या दहामध्ये आलेले विद्यार्थी, त्यांचा ह्या जी एस थ्री मधला स्कोर एकशे दहा एकशे पंधरा पर्यंत एकशे वीस पर्यंत गेलेला दिसतो आपल्याला. म्हणजे हा खूप हाय स्कोरिंग सब्जेक्ट आहे बाकीच्या जी एसच्या तुलनेमध्ये. त्या आणि ह्या सब्जेक्टचा अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे का आपण जनरल जरी स्टडी केला ना त्याच्यामध्ये पन्नास टक्के क्वेश्चनचे आन्सर तर ऑल ऑफ the अबोव्हच असतात. जनरल जरी स्टडी केला तरी पण नव्वद पंच्याण्णव मार्क्स होऊन जातात. पण नव्वद पंच्याण्णव मार्क्स आल्यानंतर आपण त्या फायनल लिस्टमध्ये असू का, हा लय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण तुम्ही बघाल दहा ते पंधरा मार्क्स हे खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात तुम्हाला class two to class one व्हायला किंवा इंटरव्ह्यू देण्यासाठी पण सगळ्या गोष्टींसाठी खूप महत्त्वाचा रोल असतो. आणि राज्यसेवा मुख्यमध्ये एक एक मार्क्स महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या सब्जेक्टमध्ये जेवढे जास्त मार्क्स घेता येतील तेवढे घेण्याचा प्रयत्न करा तुम्ही. त्याच्यासाठीच आपण H R D H आरची ही फास्ट ट्रॅक बॅच आणलेली, फक्त पंचवीस तासाची बॅच आहे. आणि बरेच सारे असे नवीन विद्यार्थी त्यांना असं वाटतं की आपण एच आर एच आर डीचा अभ्यास केलाय, त्यांना ते पुस्तक जे राहतं, आपण जे पुस्तक वाचतो एखादं स्टँडर्ड बुक, ते वाचल्यानंतर असं वाटतं की हा सब्जेक्ट खूप सोपा आहे आणि याला आपल्याला आरामात मार्क्स येतील. पण ॲक्च्युअल मार्क्स येणं आणि अभ्यास होणं याच्यात खूप मोठा फरक असतो. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण कन्व्हेन्शनल सोर्सेस वाचतो, जे जुने सोर्सेस आहे, जे स्टँडर्ड सोर्सेस आहे ते वाचतो. त्याच्यामध्ये आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो की येतील मार्क्स, पण एका लेवल नंतर मार्क्स म्हणजे एकशे दहा एकशे पाचच्या वरती मार्क्स किंवा एकशे दहाच्या वरती मार्क्स नेण्यासाठी ना आपल्याला थोडासा एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्टडी करावा लागतो. जो नवीन विद्यार्थ्यांना आहे ना, ज्यांना अनुभव नसतो, ज्यांनी मेन्स दिलेली नाही अजून, बरेच मुलं ह्यावेळेस पहिल्यांदा मेन्स देत आहेत, त्यांना ते माहीत नसतं.
ठीक आहे. ह्या बॅचमध्ये त्याच गोष्टी त्या त्रुटी दूर केलेल्या आहेत, कन्व्हेन्शनल गोष्टी तर कव्हर केलेल्या आहेत ज्या पुस्तकामधल्या स्टँडर्ड, पण पी वाय क्यूचा मागच्या दहा बारा वर्षाचा पूर्ण अनालिसिस करून जेवढे पण आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत त्या प्रत्येक टॉपिकवरचे क्वेश्चन्स घेऊन तो डेटा घेऊन त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲडिशन केलेलं आहे, काय काय एक्स्ट्रा ॲड होऊ शकतं ते सगळं स्टँडर्ड वेबसाईटवरून घेतले. आता बघा काही फीडबॅक आलेले ह्या आपल्या बॅचसाठी, खूप फीडबॅक होते पण मी तीन चारच घेतले कारण एवढे फीडबॅक दाखवणं पण योग्य नाही. बघा मित्रांनो, मुलांचे फीडबॅक आहे की एच आर एच आर डीची खूप छान बॅच आहे, माझ्या फ्रेंडला पण सजेस्ट केली, म्हणजे मुलं तर घेत आहे पण फ्रेंडला पण सजेस्ट करताय, प्रमोट करताय बॅच. हे बघा आता एका मुलाचा तर स्कोर काय त्यांचा गणेश सरांचा स्कोर बघा एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास आहे. त्यांची ही कमेंट बघा का त्यांनी त्या बॅचबद्दल काय बोललेलं आहे, ही इथं कमेंट आहे त्यांची. पुढची बघा ही जे कमेंट आहे इथं, आता इथं कोणीतरी आठ हजाराची बॅच घेतली होती, आता ती कोणती बॅच आपल्याला माहित नाही, आणि आपली बॅच फक्त सहाशे रुपयाला होती. लॉन्चिंग ऑफर आपल्या बॅचची सहाशे रुपये होती. ठीक आहे, आता ह्या व्हिडिओमध्ये मी एक कोड देणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ही बॅच सहाशेलाच मिळणार आहे. ठीक आहे, आता त्यांनी दिलेलं आहे का हे कम्पॅरिझन करून त्यांनी ही पण बॅच घेतलेली होती आणि त्यांनी खाली टाकलेलं आहे बघा कंटेंट कंटेंट आहे सर तुमचा. आता तुम्ही जेव्हा नोट्स बघाल, आता मी तुम्हाला नोट्स दाखवील, तुम्हाला एक एक हुशार, आता तुम्ही सगळे प्री पास झालेले मुलं आहे, तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल का काय घेतलेलं आहे एक्झॅक्टली याच्यात. आणि ज्या व्यक्तीने दशरथ सरांनी जी बॅच बनवलेली आहे त्या व्यक्तीने युपीएससीच्या पाच मेन्स दिलेल्या आहे, राज्यसेवेच्या तीन मेन्स दिलेल्या आहे, ही चौथी मेन्स आहे त्यांची. खूप प्रचंड मोठा अनुभव असलेल्या व्यक्तीने, त्या व्यक्तीला एक्झॅक्टली माहिती आहे का क्वेश्चन कशावर येऊ शकतो, म्हणजे एक प्रेडिक्शन असतं अशा लेवलच्या जो टीचर असतो ना त्याला कळतं आयोग कोणत्या लेवलला जाऊ शकतो. ठीक आहे, त्या व्यक्तीने पूर्ण मागच्या बारा वर्षाच्या जे पी वाय क्यू आहे त्याचं ओ सी आर बनवलेलं आहे, प्रत्येक शब्द सर्च करून त्याच्यावर काढलेलं आहे का. आता एनसीआरटी तुम्हाला उदाहरण देतो मित्रांनो, एनसीआरटी सपोज एनसीआरटी त्यांना मी विचारत होतो, त्यांचं म्हणणं असं होतं की एनसीआरटी वर मागच्या दहा बारा वर्षामध्ये आयोगाने H R D H R मध्ये सतरा ते अठरा क्वेश्चन विचारलेले सर. त्या अठरा क्वेश्चन मधला पूर्ण डेटा त्यांनी या नोट्समध्ये घेतलेला आहे, त्यातल्या प्रत्येक लाईन्स घेतलेल्या आहे आणि ॲडिशनली एनसीआरटी वर अजून काय क्वेश्चन विचारला जाऊ शकतो ते पण त्या नोट्समध्ये ऍड केलेले. अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीचं योजना असेल, करंट अफेअर्स असेल, सगळं त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. आता इथे प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का न्यू स्टुडंटचा? न्यू स्टुडंट जे असतात ना ते पहिल्यांदा मेन्स देत आहे ते खूप हरी झालेले राहतात, तर आनंदी खूप असतात, पहिल्यांदा राज्यसेवेची मेन्स देत आहे. पण आता राज्यसेवेची मेन्सच नाही द्यायची तुम्हाला, तुम्हाला रिझल्ट आणायचा आहे मित्रांनो. बघा त्यांच्यासाठी प्रॉब्लेम काय असतो, ते कन्व्हेन्शनल सोर्सवर जास्त भरोसा ठेवतात स्टँडर्ड सोर्सेसवर. त्यांना असं वाटतं की स्टँडर्ड सोर्सेस आपण पाठ केले तर आपल्याला मार्क्स येतील एच आर डी मध्ये.
शंभर टक्के पंच्याण्णव शंभर मार्क्स येतील, पण तुम्हाला त्याच्यावर समाधान मानायचं नाही. तुम्हाला तुमचा स्कोर एकशे पाच एकशे दहाच्या वरतीच न्यायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही फायनल लिस्टमध्ये याल. ठीक आहे. तर ते काय करतात माहिती आहे का, ते ऑफिशियल वेबसाईट सध्या टाळत नाही, वाचत नाही, त्याच्यामुळे त्यांचा स्कोर बूस्ट होत नाही. ठीक आहे. ऑफिशियल वेबसाईट प्रत्येक गोष्टीच्या H R D H आरसाठी खूप महत्वाचे आहे. प्रत्येक मिनिस्ट्रीची वेबसाईट असेल, रिपोर्ट्स असतील, याच्यातून क्वेश्चन येतात आणि ते तुमचे एक्स्ट्रा म्हणजे मार्क्स वाढवण्यासाठी मदत करतात. जो तुमचा शंभर एकशे पाचचा वरती स्कोर किंवा एकशे दहाच्या वरती स्कोर नेण्यासाठी हे सगळे फॅक्टर खूप महत्वाचे. आणि हे सगळे फॅक्टर सरांनी त्यांच्या नोट्समध्ये कव्हर करून दिलेले. पंचवीस तासाची बॅच आहे, फक्त तीन दिवसात तुम्ही बॅच संपवू शकता. ठीक आहे. अशा पद्धतीची ही बॅच आहे. करंट अफेअर्स ॲडिशन केलेलं आहे पूर्ण. करंट अफेअर्सवर काय योजनेमध्ये काय काय अपडेट आहे, त्या अपडेटवर आयोग क्वेश्चन विचारतो, ते पण घेतलेले आहे. आता तुम्हाला एकदा नोट्सचा फॉर्मॅट पण दाखवून देतो मी तुम्हाला. तो नोट्सचा फॉर्मॅट बघा मित्रांनो, हे बघा अशा पद्धतीने आपल्या नोट्स आहे. ही पार्ट वनची नोट्स आहे, याच्यामध्ये वर्कबुक पॅटर्न केलेलं आहे आपण. हे आपले अनुक्रमणिका आहे. पार्ट वन जो आहे तो एकशे चौतीस पेजेसमध्ये, म्हणजे जवळजवळ पार्टपोट जर विचार केला तर पासष्ट पेजेसमध्ये ही नोट्स आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा कंटेंट कसा घेतलेला आहे सरांनी. हा सिलेबस आहे, पहिल्यांदा सिलेबस दिलेला आहे, त्याच्यानंतर महत्वाच्या गोष्टी, मानव संसाधने म्हणजे काय, एकदम शॉर्टमध्ये, जास्त फापट पसारा कुठलाच घेतलेला नाही. त्याच्या पुढची गोष्ट बघा, मानव संसाधन विकास, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट म्हणजे काय, एच आर डी, याच्याविषयीच्या महत्वाच्या गोष्टी. आणि हे सगळ्या ज्या गाळलेल्या जागा ज्या दिलेल्या आहेत मित्रांनो, तुम्ही म्हणाले गाळलेल्या जागा का दिल्या आहेत, ह्या जर तुम्ही एकदा भरल्या, पंचवीस तासाचे जे व्हिडिओ लेक्चर बघून जर भरल्या ना, तुमची रिव्हिजन, कारण आपण जेव्हा स्वतः लिहितो ना तेव्हा ते जास्त काळ लक्षात राहतं, तुम्हाला नंतर रिव्हिजनला खूप सोपं जाईल. शेवटच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा परीक्षेच्या आधी तुम्ही ना ही नोट्स, त्या नोट्स तुम्ही सहा सात तासात रिवाईज करू शकाल. अशा पद्धतीने एकदम सुटसुटीत बघा ना, जास्त असं कॉम्पॅक्ट केलेलं नाही, एकदम सुटसुटीत पद्धतीने दिलेले आहे या नोट्स. ठीक आहे, अशा पद्धतीचे ह्या नोट्स आहे. आता पुढे जाऊया आपण, पुढच्या गोष्टी बघू. बघा मित्रांनो, आता बॅच बद्दल मी तुम्हाला दाखवतो. टोटल दोनशे पंधरा पेजेसचे नोट्स आहे, बरोबर. त्याच्यामध्ये जी एस थ्रीच्या दीडशे मार्क्सची पूर्ण संपूर्ण तयारी करून घेतलेली आहे पंचवीस तासामध्ये. पूर्ण जी एस थ्रीचा शब्दन शब्द सिलेबस मधला कव्हर केलेला आहे. ठीक आहे. त्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे त्याच्या स्टँडर्ड वेबसाईट ज्या आहे त्याच्यावरून लेटेस्ट कोणते मेंबर ऍड झाले, काय झाले, ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये घेतल्या. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहे. बघा, हे वर्कबुक दिलेलं आहे, पूर्ण डेटा कव्हर केलेला आहे, पूर्ण डेटा घेतलेला आहे बरं का. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त मार्क्स वाढण्यावर भर दिलेला आहे. म्हणजे ह्या जर तुम्ही नोट्स व्यवस्थित केल्या, आता असं कोणी सांगत नाही बरं का, पण आम्ही भरोसा देतो, कारण त्या नोट्स बनवताना आम्ही बघितलंय सर ना, दोन तीन महिने ह्या कंटेंटवरती काम करत होते रात्रंदिवस. एकशे पाचच्या वरती तुमचा आरामात स्कोर जाईल तुम्ही जर व्यवस्थित रिवाईज केला ह्या नोट्स. त्याच्या बाहेर शक्यतो क्वेश्चन तुम्हाला गेलेला दिसणार नाही. तुम्ही एक्स्ट्रा ॲडिशन त्याच्यामध्ये केली, एक्स्ट्रा काही व्हॅल्यू ॲडिशन करण्याचा प्रयत्न केला, ते मार्क्स अजून वाढतील तुम्ही.
ठीक आहे. अशा पद्धतीचे हे नोट डेमो लेक्चर जे आहे ते ॲपमध्ये आपण टाकलेले डेमो लेक्चर बघा, तुम्हाला कळेल का सरांनी किती छान एक्झाम्पल देऊन ते सगळे एक्सप्लेन केलेले. ठीक आहे. अशा पद्धतीची ही बॅच आहे मित्रांनो. आता तुम्हाला जर याच्यामध्ये आता ही नऊशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे, ठीक आहे, याच्यात जर तुम्हाला तीनशे रुपये डिस्काउंट जर पाहिजे असेल तर तुम्हाला एच आर डी थ्री नावाचा कोड वापरायचा आहे. काय एच आर डी थ्री हा कोड वापरायचा आहे, अप्लाय कुपन. त्यावेळेला तुम्ही बाय बाय बॅच करताना तिथं अप्लाय कुपन म्हणून एक ऑप्शन असतो, त्याच्यात एच आर डी थ्री नावाचा जर तुम्ही कोड टाकला तर तुम्हाला तो त्या ह्या ज्या फीवर तीनशे रुपये ऑफ भेटणार आहे आणि अतिशय कमी किमतीत बॅच देतोय. कमी किमतीचा अर्थ नाही का कंटेंटवर कॉम्प्रोमाइज आहे. कमी किंमत जरी आहे पण कंटेंट आमच्या बॅचेस तुम्हाला माहिती कमीच किमतीच्या असतात. आमची राज्यसेवा मुख्यची पी वाय क्यूची बॅच आहे, तिचे पण डेमो लेक्चर टाकलेले, ती फक्त आम्ही चोवीसशे नव्याण्णव मध्ये दीडशे तासाची पूर्ण बॅच दिली. तुम्हाला कुठल्याही विश्लेषणाचं पुस्तक वाचायची गरज नाही, अशी ती बॅच आहे. तुम्ही डेमो लेक्चर बघा आणि मग ठरवा. तुम्ही कोणताही प्रश्न तुमचा अडलाय दोन हजार तेवीसचा जाऊन तिथे चेक करून एका मिनिटात तुम्ही त्याचा आन्सर बघू शकता, एक्सप्लेनेशन बघू शकता, एका मिनिटात थिअरी समजून घेऊ शकता. अशा पद्धतीचे बॅच आहे. तर हिच्यावर तीनशे रुपये ऑफ भेटेल तुम्हाला हा कोड वापरून. तर तुम्ही जर तुमचा एच आर डी एच आरवर जर कॉन्फिडन्स येत नसेल, अभ्यास झालेला नसेल, तुम्हाला तुमचे मार्क्स वाढवायचे असेल तर नक्की ही बॅच घ्या. आमचा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी. ह्या नंबरवर बावीस पंधरा चौऱ्याऐंशी ह्या नंबरवर बघा, पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी, इथं खाली पण हा नंबर येईल. ह्या नंबरवर कधी पण कॉल करू शकता तुम्ही आणि ह्या बॅचबद्दलची काही पण क्युरी असेल तुम्ही विचारू शकता. व्यवस्थित अभ्यास करा, एच आर डी एच आरमध्ये खूप चांगले मार्क्स मिळवा, इतर सब्जेक्टमध्ये पण चांगले मार्क्स मिळवा आणि ह्या वर्षी तुमचं जी पोस्ट आहे किंवा जी ड्रीम पोस्ट असेल ती मिळवा. हेच याच्यामध्येच आम्हाला खूप आनंद राहील, कारण आमचं कुठंतरी तुमच्या सक्सेसमध्ये थोडं जरी कॉन्ट्रीब्युशन असलं ना, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या अकॅडमीच्या दृष्टीने कोणतीच नाही आहे. खूप चांगली मेहनत केलेली सरांनी. नक्की बॅच घ्या, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमचे मार्क्स नक्की वाढतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.